बघा, गोंधळ नाही, शांतता. पहिला प्रश्न आहे बघा, ए, बी, सी आणि डी एकूण 4 मित्रांपैकी ए आणि बी फुटबॉल आणि क्रिकेट खेळतायत. एकूण 4 मित्रांपैकी ए आणि बी काय खेळतायत? फुटबॉल आणि क्रिकेट खेळतायत. बी आणि सी हॉकी आणि क्रिकेट खेळतायत. ए आणि डी फुटबॉल आणि बास्केटबॉल खेळतायत. सी आणि डी हॉकी आणि बास्केटबॉल खेळतायत. तर बघा, अशा प्रकारच्या एक्झाम्पल मध्ये काय करायचं, पहिले तर एक तक्ता तयार करायचा. अरे परत गोंधळ येतोय, हा कसल्या गप्पा आहेत? एक्झाम्पल सॉल्व्ह करताय का? ए, बी, सी आणि डी. इथं किती खेळांचे नाव दिसतं आपल्याला बघा, football, cricket, hockey, basketball. तर फुटबॉल, क्रिकेट, हॉकी आणि बास्केटबॉल असे 4 खेळ आहेत, बरोबर. तर पहिले स्टेटमेंट काय सांगतं बघा, ए आणि बी फुटबॉल आणि क्रिकेट खेळतात. तर ए जो आहे तो फुटबॉल खेळतो आणि क्रिकेट खेळतो. बी जो आहे तो फुटबॉल खेळतो आणि क्रिकेट खेळतो. आलं लक्षात? त्याच्यानंतर बी आणि सी हॉकी आणि क्रिकेट खेळतात. बी काय खेळतो? हॉकी आणि क्रिकेट. क्रिकेटला ऑलरेडी टिक केलंय, तर कोणाला टिक करावं लागेल? हॉकीला. सी पण काय खेळतोय? हॉकी आणि क्रिकेट. तर सी साठी तो हॉकीला टिक केला आणि कोणाला टिक केला? क्रिकेटला.
हे स्टेटमेंट झालं, हे स्टेटमेंट झालं, आता हे झालंय. ए आणि डी फुटबॉल आणि बास्केटबॉल खेळतात. पहिले ए चा विचार करू. ए काय खेळतोय? फुटबॉल आणि बास्केटबॉल. तर ए फुटबॉलची ऑलरेडी टिक आहे, तर आता कोणाची टिक करावं लागेल इथं? बास्केटबॉल. आणि नंतर डी साठी, डी काय खेळतोय? फुटबॉल आणि बास्केटबॉल. तर डी साठी तर टिक केली फुटबॉल आणि बास्केटबॉल. पुढे सी आणि डी हॉकी आणि बास्केटबॉल खेळतात. तर पहिले सी चा विचार करूया. सी काय खेळतोय? हॉकी आणि बास्केटबॉल. तर सी हॉकीला ऑलरेडी टिक आहे, आपल्या इथं बास्केटबॉलला टिक करायची, बरोबर. त्याच्यानंतर डी, डी काय खेळतोय? हॉकी आणि बास्केटबॉल. तर डी साठी हॉकी कुठे? इथे. आणि बास्केटबॉलला ऑलरेडी टिक आहे, बरोबर. तर चार स्टेटमेंट झाले. आता जिथं जिथं टिक नाही याचा अर्थ ते ते खेळ खेळत नाही. तर ए काय नाही खेळत? हॉकी नाही खेळत. बी काय नाही खेळत? बास्केटबॉल नाही खेळत. सी कोणता खेळ खेळत नाही? फुटबॉल. आणि डी कोणता खेळ खेळत नाही? क्रिकेट. याचा अर्थ आपल्याला असं दिसलं की प्रत्येक कॅन्डिडेट कमीत कमी आणि जास्तीत जास्त 3 खेळ खेळतोय. येतं लक्षामध्ये? आता आपला पहिला प्रश्न काय होतोय? कोण हॉकी खेळत नाही? आता इथं हॉकीला कोणाची क्रॉस आहे? ए ची. तर उत्तर काय आलं याचं? ए. तर ए हॉकी खेळत नाही. पुढचा प्रश्न काय? कोण फुटबॉल, बास्केटबॉल आणि हॉकी खेळतं? तर फुटबॉल, बास्केटबॉल आणि हॉकीला कोणाकोणाची राईट टिक आहे बघा. तर सगळ्यात पहिले इथं बघा, फुटबॉल, बास्केटबॉल आणि हॉकीला क्रॉस आहे, तर हा येणार नाही. फुटबॉल, बास्केटबॉलला क्रॉस आहे, हा पण येणार नाही. इथे फुटबॉलला टिक क्रॉस आहे, तर इथं बघा फुटबॉल, बास्केटबॉल आणि हॉकी, तर याचं उत्तर काय आलं? डी. डी जो आहे तो फुटबॉल, बास्केटबॉल आणि हॉकी खेळतो. त्याच्यानंतर बी, सी, डी हे कोणते खेळ खेळतात? तर बी, सी, डी चा विचार चालू आहे, बी, सी आणि डी. तर तिघांना राईट टिक कुठे आहे बघा इथे, बी, सी आणि डी. तर तिघ जण कोणता खेळ खेळतात? हॉकी खेळतात. आता इथं जागा नसल्यामुळे पर्याय काही घेतले नव्हते, पण अशा पद्धतीने तक्ता ड्रॉ करून असे जे मोठे मोठे एक्झाम्पल राहतात त्यांना तक्ता ड्रॉ करून तुम्ही सॉल्व्ह करू शकता. हे समजलंय का सगळ्यांना? काही डाऊट असेल तर विचारा, परत एक्सप्लेन करतो. कन्फर्म समजलंय? चला नेक्स्ट प्रश्न बघा. आता बघा, ए, बी, सी या तीन व्यक्तींनी काळा, निळा व नारंगी रंगाचा शर्ट घातलेला आहे. शर्टाचा कलर कोणता आहे? काळा, निळा आणि नारंगी. आणि पॅन्टचा रंग हिरवा, पिवळा आणि नारंगी आहे. कोणता आहे? हिरवा, पिवळा आणि नारंगी, परंतु क्रमागत नाहीये. कोणत्याही व्यक्तीने शर्ट व पॅन्ट सारख्या रंगाचे कपडे घातलेले नाही. याचा अर्थ इथे मला दोन तक्ते करावे लागतील, एक एबीसी आणि शर्टच्या रंगासाठी आणि एक एबीसी आणि पॅन्टच्या रंगासाठी. तर पहिले एक तक्ता बनवूया आपण.
इथं घेतला ए, बी आणि सी. त्याच्यानंतर शर्टाचे कलर किती आहेत? 3 आहेत. तर हा तक्ता आपण घेतला शर्टसाठी. कोणता कलर आहे? काळा, निळा आणि नारंगी. येतं लक्षात? त्याच्यानंतर सेम तक्ता मला बनवावा लागेल पॅन्टसाठी. A B C. आता पॅन्टचे कोणते कोणते कलर आहेत? हिरवा, पिवळा आणि नारंगी. बरोबर. आता वन बाय वन आपण स्टेटमेंट त्या ठिकाणी बघूया. इथे एक गोष्टीवर फोकस करायचे बघा, कोणत्याही व्यक्तीने शर्ट व पॅन्ट सारख्या रंगाचे कपडे घातले नाही. तर मला सांगा असा कोणता रंग आहे की जिथं शर्ट मध्ये पण आहे आणि पॅन्ट मध्ये पण आहे? नारंगी. बरोबर. तर बघा पहिलं स्टेटमेंट काय आहे? ए ने काळा शर्ट घातलेला नाही, तर ए ला काळा शर्ट साठी काय करायचा? क्रॉस करायचा. समजलं? नंतर पुढे काय म्हटले? बी ने निळा शर्ट घातलेला आहे. तर बघा बी ने कोणता शर्ट घातलाय? निळा. आता मला सांगा जर बी ने निळा शर्ट घातलेला आहे तर तो इतर कोणी घालू शकतं का? नाही. तर निळा शर्ट ना ए घालू शकतो ना सी घालू शकतो. बरोबर. इन शॉर्ट जिथं राईट टिक आली ना त्याच्या उभ्यामध्ये आणि आडव्यामध्ये क्रॉस पुली मारून द्यायची. तर जर बी ने निळा शर्ट घातलेला आहे तर तो ए आणि सी घालू शकत नाही. आणि जर बी ने निळा शर्ट घातलेला आहे तर ते निळा शर्ट घातलेले असताना तो नारंगी आणि काळा शर्ट घालू शकत नाही. आलं लक्षामध्ये? तर ज्या पण ठिकाणी राईट टिक येईल ना त्याच्या उभ्यामध्ये आणि आडव्यामध्ये काय करून टाकायचे? क्रॉस करून टाकायचे. येतं लक्षात? आता मला सांगा ए ला शर्ट घालण्यासाठी एकच पर्याय उरलाय, कोणता? नारंगी. तर ए ने कोणता शर्ट घातलाय? नारंगी. आता जर ए ने नारंगी शर्ट घातलाय तर त्याच्या आडव्यामध्ये ऑलरेडी क्रॉस झाले, तर आपल्याला काय करायला उभा पण काय करावं लागेल? क्रॉस. तर इथं पण काय आलं? क्रॉस. आता सी ला एकच ऑप्शन उरला, काळा. तर इथं काय आलं? काळा. तर शर्टचं स्ट्रक्चर आपल्याला कळालं. ए ने नारंगी रंगाचा शर्ट घातलाय, बी ने निळ्या रंगाचा शर्ट घातलाय आणि सी ने कोणत्या रंगाचा? काळ्या रंगाचा शर्ट घातलाय. आता पॅन्ट साठी आपण बघूया. सी ने हिरवी पॅन्ट घातलेली नाही, तर सी ने हिरवी पॅन्ट घातली नाही, याला काय केलं इथं? क्रॉस केला. त्याच्यानंतर ए ने हिरवी पॅन्ट घातलेली आहे, तर ए ने कोणती पॅन्ट घातली? हिरवी. म्हणून उभ्या जिथं टीक आहे तिथं आडवा आणि उभ्यामध्ये काय येणार? क्रॉस. तर इथं क्रॉस केला आणि इथं पण काय केला आपण? क्रॉस केला.
त्याच्यानंतर बी ने नारंगी पॅन्ट घातलेली आहे, तर बी ने कोणती पॅन्ट घातली आहे? नारंगी, म्हणून हा आडवा क्रॉस होणार आणि उभा पण काय होणार? क्रॉस. तर सी ला एकच ऑप्शन उरलाय, कोणता? पिवळा. तर आपल्याला जो प्रश्न होता तो काय आहे की वरील माहिती आधारे सी ने कोणत्या रंगाचे कपडे घातले? तर सी ने शर्ट कोणत्या रंगाचा घातलाय? काळा. आणि पॅन्ट कोणत्या रंगाची घातली? पिवळा. तर काळा आणि पिवळा ऑप्शन आहे का? आहे. किती नंबरला आहे? 4 नंबरला, पर्याय क्रमांक 4. कळलंय का? आता इथं बघा, 4 राजकीय गटांनी, ज्यांची नाव आहे राजकीय गटांची W X Y Z, 4 राजकीय गटांनी ठरवलं की येणाऱ्या निवडणुकीसाठी नवीन उमेदवार संघात घ्यायचा आहे, नवीन उमेदवार, आणि त्याच्यापैकी एकालाच आपण तिकीट देणार. तर त्या उमेदवारांचे नाव आहे ए बी सी डी, यापैकी एकाला उमेदवारी द्यायचे ठरवले. तर आता पुढे माहिती दिली तर आपल्याला इथं तक्ता ड्रॉ करून घ्यावा लागेल. राजकीय गट किती आहे? 4, आणि उमेदवार पण किती आहे? 4. तर इकडे राजकीय गट घेतले W X Y Z आणि इकडे उमेदवार घेतलं ए बी सी आणि डी. आता बघा, ए ला डब्ल्यू संघाने निवडले मात्र झेड ने नाही. तर ए ला कोणी निवडलं? डब्ल्यू ने निवडलं मात्र झेड ने निवडले नाही. बी ला वाय संघाने निवडले मात्र एक्स ने नाही. तर बी ला कोणी निवडलं? वाय संघाने निवडले मात्र एक्स ने निवडले नाही. सी ला डब्ल्यू वाय संघाने निवडले. सी ला कोणी निवडले? डब्ल्यू आणि वाय संघाने निवडले. डी ला डब्ल्यू व झेड संघाने निवडले. कोणाला? डी ला. डी ला डब्ल्यू व झेड संघाने निवडले. कुठे एक्स आहे का? सॉरी, डब्ल्यू व एक्स संघाने निवडले. सॉरी, डी ला डब्ल्यू आणि एक्स ने निवडले. बी ला डब्ल्यू व झेड ने निवडले. बी ला कोणी निवडले? डब्ल्यू आणि झेड ने. तर इथं डब्ल्यू आणि झेड ने कोणी निवडले? बी ला. सी ला एक्स व झेड ने निवडले. तर सी ला कोणी निवडले? एक्स आणि झेड ने. तर ऑलरेडी आपल्याला इथं कळून गेलं की सगळ्यांचं बहुमत कोणाला प्राप्त आलंय? सी ला. तर संघात उमेदवारी कोणाला भेटेल? सी ला भेटेल. येतं लक्षामध्ये? पुढे काय म्हटलेलं आहे? ए ला एक्स ने निवडले मात्र वाय ने नाही. तर ए ला कोणी निवडले? एक्स ने, मात्र वाय ने नाही. तर तिकीट कोणाला मिळाले? आता इथं सगळ्यात जास्त बहुमत कोणाला जाते? सी ला जाते.
पुढचा प्रश्न बघा. 6 पुस्तके ज्यांची नाव आहेत A B C D E व एफ, जी एका मागे एक लावली आहे, त्याच्याने B C E आणि एफ पुस्तकांना कोणती कव्हर आहे? हिरवी कव्हर आहे. तर बघा पुस्तक आहेत 6, A B C D E आणि एफ, बरोबर. त्याच्यामध्ये हिरवी कव्हर कोणाला? हिरवी कव्हर, तर हिरवा कव्हर तुम्ही इथं डायरेक्टली कलरचे नाव देतो त्यांना. तर ए बी आणि सी, सॉरी बी सी आणि ई, बी सी ई आणि एफ पुस्तकांना हिरवी कव्हर आहे. तर बी ला हिरवा कव्हर आहे, अजून कोणाला आहे? सी ला हिरवा कव्हर आहे, ई ला आहे हिरवा कव्हर आणि कोणाला आहे? एफ ला. त्याच्यानंतर उरलेल्या पुस्तकांना पिवळे कव्हर आहे. बघा उरलेल्या पुस्तकांना पिवळ्या रंगाचे कव्हर आहेत. तर पिवळ्या रंगाचा कव्हर कोणा कोणाला आहे? ए ला, आणि अजून कोणाला आहे? डी ला, बरोबर. आता पुढे काय म्हटले? पुस्तक ए बी आणि डी ही नवीन आवृत्ती आहे. तर हे वाक्य आपल्याला फसवण्यासाठी टाकलंय, याचं काही काम नाही. पुढे काय म्हटले? ए बी आणि सी हे कायद्याचे पुस्तक आहे. तर ए बी सी कशाचे पुस्तक आहे? कायद्याचं. ए कायद्याचं पुस्तक आहे, कायदा. त्याच्यानंतर बी पण कायद्याचं पुस्तक आहे आणि सी पण कोणतं पुस्तक आहे? कायद्याचं पुस्तक आहे. उरलेले पुस्तक वैद्यकीय आहे. म्हणजे कोणते कोणते वैद्यकीय? हे वैद्यकीय, वैद्यकीय आणि वैद्यकीय. मग वैद्यकीय कोणते कोणते आले पुस्तक? डी, ई आणि एफ. तर मग आता काय म्हटले? तर उरलेले पुस्तक वैद्यकीय आहेत, तर ती दोन हिरवी कव्हर असलेली वैद्यकीय पुस्तके कोणती? म्हणजे ज्यांना हिरवी कव्हर आहे आणि कोणतं आहे? वैद्यकीय. मग हिरवी कव्हर कोणाला इथे बघा, ह्या दोघांना, आणि दोघी पण काय आहे? वैद्यकीचं. तर उत्तर काय आलं? ई आणि एफ. आहे का पर्याय? हो, ई आणि काय आहे? एफ आहे. आलं लक्षामध्ये? पुढचा प्रश्न बघा. P Q R S T असे 5 व्यक्ती राहतात एका घरामध्ये. किती लोक आहेत? 5 व्यक्ती. कोण कोण आहे? P Q R S T. त्या घरात एक विवाहित जोडपे आहे. आता याच्यावरून काय अंदाज येतो की लोक जर 5 आहे आणि विवाहित जोडपं एकच आहे, तर एक नवरा एक बायको असेल, एक आजोबा किंवा आजी असू शकते आणि बाकी त्यांचे मुलं असू शकतात. हा प्रायमरी अंदाज होतो, पण याच्या व्यतिरिक्त पण स्ट्रक्चर होऊ शकतं. याच्या लक्षामध्ये तर बघा, त्यांना एकच अपत्य असून ते मुलगा नाही. त्यांना अपत्य किती आहे? एक. आणि ते मुलगा नाही म्हणजे ती कोण असणार आहे? मुलगी असणार आहे. कळालं इथपर्यंत? पुढे काय म्हटले? क्यू हा टीच्या अपत्याचे आजोबा आहेत. क्यू जो आहे तो टीच्या अपत्याचे म्हणजे टीला जे पण काही अपत्य आहे त्याचं काय आहे ते आजोबा आहे. तर आता इथं टी घेतलं, इथं क्यू घेतला, तीन पिढी आहेत, एक आजोबांची, एक टीची आणि एक टीच्या अपत्याची. पण टीचं अपत्य कोण आहे ते आपल्याला माहिती नाही. एक गोष्ट मी लक्षात ठेवायची, आपण इथं काय म्हटलंय, जे जोडप्याला एक अपत्य, एकच अपत्य असून तो मुलगा नाही, म्हणजे इथं जो पण कोणी येणार आहे ते कोण येणार आहे? मुलगी येणार आहे. पहिली गोष्ट ते क्लिअर झाली. दुसरी गोष्ट, टी जो आहे, टी एकतर क्यूचा मुलगा असू शकतं किंवा सून पण असू शकते. आलं का लक्षामध्ये? ही सून जरी असली किंवा मुलगा जरी असला तरी टीचं अपत्य जे आहे त्याचा हा काय येणार आहे? आजोबाच येणार आहे. तर एवढ्या गोष्टी आपल्याला क्लिअर झाल्या. अजून काय गोष्ट क्लिअर झाली? क्यू हा टीच्या अपत्याचे काय आहेत? आजोबा. तर याचा अर्थ क्यू जो आहे हा घरातला काय आहे? पुरुष आहे. तर समजा मी पुरुषाला इथं स्टार केलं, काय करायचं? पुरुष आणि स्त्रियांना एक चिन्ह देत राहायचे, म्हणजे आपल्याला ते कळतं की कोण पुरुष आहे कोण स्त्री आहे. कळालं का इथपर्यंत? आता पुढे काय म्हटलं बघा, क्यूला दोन मुले आहेत. क्यूला किती मुले आहेत? दोन मुले आहेत. म्हणजे एक पत्नी असेल इथं आणि इथं दोन मुलं असणार आहे आणि त्याच्यापैकी एका मुलाचा विवाह त्या पत्नीसोबत म्हणजे याच्यासोबत झालेला असेल. मग टी हा मुलगा पण राहू शकतो, मुलगी पण राहू शकते. येतं लक्षामध्ये? क्यूला किती मुले आहेत? दोन मुले आहेत. टी ही, हे आपलं झालंय, टी ही घरात विवाहित महिला आहे. तर टी कोण आहे घरामध्ये? विवाहित महिला. समजा महिलांना मी ते हॅश देतोय, पुरुषांना स्टार केलं, महिलांना काय केलं? हॅश केलं. आता इथं मला कळतंय की जर क्यूला दोन मुलं आहेत तर एक मुलगा देर असणार आहे आणि एक मुलगा काय असणार आहे? पती असणार आहे. बरोबर? आता पुढे काय म्हटलंय? एस व पी हे भाऊ असून एस हा टी चा पती नाही. आता बघा, एस आणि पी कोण आहे? भाऊ भाऊ आहेत. आणि एस हा टी चा पती नाही, मग टी चा पती कोण येईल? पी येईल. तर या ठिकाणी पी हा पती आहे जो की कोण आहे? पुरुष आहे. आणि पी चा भाऊ कोण आहे? एस, जो पण काय आहे? पुरुष आहे. आलं लक्षात? आता इथं एकच व्यक्ती उरलाय, कोण आहे? पाच लोक आहे ना, P Q R S T. मग कोण उरलाय? आर. मग आर हे पुरुष आहे का महिला आहे? महिला. कारण की म्हटलं ना ते जे अपत्य जे आहे ते मुलगा नाही. बघा स्ट्रक्चर आपल्याला प्राप्त झालं. आता आपल्याला प्रश्नांकडे जायचंय. तर काय म्हटलंय, यावरून घरातील महिला कोण आहेत? तर महिला कोण आहे? टी आणि आर. पर्याय क्रमांक काय आपला? ए, टी आणि आर. दुसरं काय, घरातील जोडपे कोणते आहेत? तर घरातील जोडपे कोण आहे? टी आणि पी. तर उत्तर आहे का इथं?
3 नंबर पी आणि टी. घरात बुद्धिबळ कोण खेळते? आता पुढे पण बाकी आहे. पुढे काय म्हटलंय का? घरातील कोणतीही स्त्री कोणताही खेळ खेळत नाही. म्हणजे स्त्रिया कोणताही खेळ खेळत नाही. मग स्त्रिया कोण आहे? टी आणि आर. इथं आहे का टी आणि आर? त्याला काय केलं? बाद केलं. महिला आहेत ना त्या. आणि काय म्हटलं? घरातील कोणतीही स्त्री कोणताही खेळ खेळत नाही. म्हणजे एकतर उत्तर पी किंवा क्यू मध्ये असणार आहे. आलं का लक्षात? पुढे काय म्हटलंय? मात्र सर्व पुरुष क्रिकेट, बुद्धिबळ किंवा कबड्डी खेळतात. काय खेळतात? क्रिकेट, बुद्धिबळ किंवा कबड्डी खेळतात. क्यू ही व्यक्ती मैदानी खेळ खेळत नाही. मग क्यू जर मैदानी खेळ खेळत नाही तर काय खेळत असेल? बुद्धिबळ. म्हणजे क्यू काय खेळतोय? बुद्धिबळ. तर आपल्याला काय विचारलं होतं? घरात बुद्धिबळ कोण खेळते? तर कोण खेळते? क्यू. असाही पण अंदाज लावू शकतो की आजोबा आहेत <laughs> तर कबड्डी आणि क्रिकेट खेळू शकत नाही. ते बोलण्याचं झालं, पण उत्तर याच्यात काही येऊ शकतं बरं. तर आपले तिघ प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी झालेले. तर thank you so much. तुमचं बेसिकचं लेक्चरला पटकन बसायचं, मॅडम आले आहेत.